सो गाईज, माझी तर सकाळ झालेली आहे आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे सतरा तारीख आणि आज बलून डेकोरेशनचा शो आहे आपल्याला. सो ते दाखवणार आहे तुम्हाला. त्याआधी आपल्याला ऑफिसला पण जायचं आहे. ऑफिसची पण दोन तीन कामं आहेत ती करायची आहेत. त्यानंतर मग दुपारी दोन दोन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपला बलून डेकोरेशनचा शो असणार आहे. तयारी झालेली आहे आता आणि निघतोय आता. ऑफिसात एक दोन कामं आहेत ती करायची आणि मग परत घरी येऊन चेंज करायचं आणि मग ऑर्डरला जायचं आहे बलून डेकोरेशनचा. आज दाखवणार आहे तुम्हाला बलून डेकोरेशन. माझं मी जे कामं करतो बलून डेकोरेशनचे ते तुम्हाला दाखवणार आहे. आज थोडा मोठा इव्हेंट आहे. सो ओवीचा बड्डे आहे. ओवी म्हणजे कांदेची भाची, तिचा बड्डे आहे. सो आज तिच्या बड्डेचा शो आहे आपल्याला. सो आम्ही जाणार आहे आता तिथे. पहिला जातो ऑफिसला, ऑफिसवरनं मग मी येईन घरी आणि घरी येऊन चेंज करेन आणि त्याच्यानंतर मग बलून डेकोरेशनला जाईन. आर्यन येणार आहे, रोहित भाऊ येणार आहेत आणि सुनील दादा पण येणार आहे. सो बघूया आपण काय असणार आहे, कसं डेकोरेशन होतं आहे, तुम्हाला आवडतं की नाही नक्की सांगा. आणि जर आवडलंच तर ऑर्डर्स पण देत जावा आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब नक्की करा. चला निघूया आता, खाली उतरतोय आणि पोचतो. चेंबूरला जायचं आहे. चेंबूर आणि चेंबूरवरनं मग परत एखादी विजिट टाकून परत घरी यायचं आहे, चेंज करायचं आहे आणि मग जायचं आहे ऑर्डरला. ही बघा थकले आहे आणि आता वरती चढणार आहे परत. मैलो मैलचा प्रवास आहे, चार माळे चढायचं म्हणजे. चला निघालो ऑफिसला जायला. हे आमचं प्रतीक्षा नगर, सुंदर हॉटेलचा एरिया. सो निघालो ऑफिसला. या गल्लीतनं बाहेर निघून परत राईट मारून आपल्याला जायचं आहे. शाळेतली मुलं बघितली ना की आठवण येते ती मी शाळेत असल्याची. शाळेत होतो तेव्हा मजा यायची. सो निघूया आता पुढे पुढे जाऊया आणि एक दोन चेंबूरला जाऊन व्हिजिट मारून यायचं. त्यानंतर दाखवतो तुम्हाला पुढचं पुढचं काय असणार आहे, बलून डेकोरेशन कसं असणार आहे, काय आहे थीम काय आहे, सर्व तुम्हाला दाखवेन मी.
The sky falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the deadlight. I swear by the fire. Is this really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but you managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just perfect story. You said you're running for me, but you managed for a story. Baby, don't be sorry for me.
काहीच ऑफिसची व्हिजिट झालेली आहे आणि आता इकडनं पुढे जाऊया आपण. कुर्ल्याला जायचं आहे, कुर्ल्यावरनं फुगे घ्यायचे आहेत आणि मग घरी जाऊन चेंज करून आपल्याला परत ऑर्डरला जायचं आहे. सो असंच ब्लॉगमध्ये बनून राहा. चला, सो इकडनं निघालो आहे, आता जाऊया कुर्ल्याला. कुर्ल्यावरनं फुगे घेऊया आणि मग घरी जाऊन चेंज करून हॉलवर जाऊया, कारण आज ऑर्डर आहे. सो जाऊया, चला. कुर्ल्याच्या ठिकाणी.
The star falls into the sky, and summer was alive, going to the end of time.
I can see the deadlight, eyes were fire in the end. Just so like a stranger, so far away from me. You said you were longing for me, but I wish for
फोन पण मध्ये मध्ये नाही स्लो स्लो चालवतोय.
Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you were longing for me, but I wish for
मला ना एक लाईन एक
Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
तर गाईज, आता कुर्लाला पोचलेलो आहे. हिमसेन प्रोडक्ट बलून डेकोरेशनसाठी जे बलून्स लागतात ते हिमसेन प्रोडक्टचा एक शॉप इकडे पण आहे, अं, कुर्ला वेस्टला. सो आपण तिकडे पोचलोय. गाईज, इथे हिमसेन प्रोडक्टचे बलून्स भेटतात, तिकडे तर पोचलेलो आहे. सो इकडे एक आपला मित्र आहे आणि सचिन भाऊंना सचिन भाऊंची पण ओळख करून देईल. सो एक आपला मित्र आहे अं, कादर. कादर भाई, से हाय. हाय कादर, इकडे काम करतो, चांगला व्यक्ती आहे. अं, पण हे सचिन भाऊ लय सतवतात त्याला उगाच. सही बात है ना? आपको सताते नहीं है क्या? आणि हे सचिन भाऊ, सचिन भाऊ से हाय. सो इकडे बलून घेतोय आता आणि मग निघायचंय परत. गाडी पण येईल तिकडे, सामान पण उतरवायचं आहे सर्व. आज अ, सुनील शेठचा कार्यक्रम आहे, सुनील शेठ घाणेकरांचा कार्यक्रम आहे, शो आहे. म्हणजे शो माझाच आहे, मीच घेतलेला आहे, फक्त सुनील दादाला बोलवलेला आहे. सो तिकडे जाऊन अ, अजून सामान वगैरे घ्यायचं आहे. आर्यन वगैरे येणार आहे, रोहित भाऊ येणार आहे, अ, अजून अजून एक जण कोणतरी आदित्य म्हणून कोणतरी आहे, तो येणार आहे. सो आपण ब्लॉगमध्ये त्यांची पण ओळख करून देऊच. सो आता बलून घेतो. अ, मला पेस्टल द्या ना, पीच कलरचे पेस्टल द्या आणि पर्पल कलरचे पेस्टल द्या. एक एक्स्ट्रा गेट कांद्याला पाहिजे, त्यासाठी अ, एक आपण अ, दोनशे बलून घेतोय. सो तुम्हाला दाखवतो. आणि हिमसेन प्रोडक्ट यांना कोणत्या ओळखीची गरज नाही. अ, बलून क्षेत्रामध्ये खूप चांगलं नाव आहे यांचं. बलून क्षेत्रामध्ये बघाल ना, quality is the best for Himsen Himsen product.
Peach balloon आणि कोणता बलून?
त्यांची हा पीच आणि पर्पल.
पीच आणि कोणता कलर?
सो यांचे प्रोडक्ट असतात बलूनचे, खूप चांगलेच असतात आणि अ, त्यांना कोणत्या ओळखीची गरज नाही आहे. त्यांचा मालाडलाही आहे, इकडेही आहे. सो घेऊया बलून आणि निघूया इकडनं. सो गाईज, बिल्डिंगमध्ये पोहोचलेलो आहे, घरी जातो, चेंज करतो, लगेच निघायचं आहे. ऑर्डर आहे बलूनची, सो लगेच निघायला हवं आहे. सामान घेऊन कधी पण येतील हे लोक.
सो घरी जाऊया, चेंज करूया आणि निघूया लगेच. चलो. सो गाईज, तयारी वगैरे झालेली आहे, आता निघालेलो आहे शोसाठी. तिकडे जाऊन बघूया डेकोरेशन कसं असणार आहे, काय असणार आहे. व्हिडिओ तर आहे आपल्याकडे एक, सो त्या व्हिडिओप्रमाणे बनवायचं आहे. सो बघूया, तुम्हाला आवडतं की नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो नक्कीच करा तुमच्या भावाला. सो निघतो आता शोसाठी. चला काय उतरूया आणि पोचूया हॉलवर. सो हॉलवर सामान पण येईल थोड्याच वेळात आणि मग कामाला सुरुवात होईल. चला. सो गाईज, हॉलवर पोचलो आहे आणि आता गाडीची वाट बघतोय. हे लोक सामान घेऊन येत आहेत. थोडेसे एक गेट एक्स्ट्रा मारायचं आहे. सो कांदेला तो पण गेट हवा आहे. सो मी फुगे आणायला गेलो होतो ना तेच. सो आता तो पण गेट मारायचा आहे आणि बाकीचंही काम आहे. सो आत्ता हॉल बघून घ्या, नंतर फुगे लावल्यानंतर पूर्ण सेटअप झाल्यानंतर कसा असेल हॉल ते तुम्हाला दाखवेनच मी. सो आता माझ्या पाठी बघू शकता तुम्ही हॉल. सामान पण उतरलेलं आहे. सामान उतरायला मी पोचलो नाही आणि या लोकांनी सामान उतरवलेलं आहे तोपर्यंत. सो बाकीचं आता चालू झालेलं आहे काम, दाखवतो तुम्हाला, थांबा. सर्व सामान आलेलं आहे, सेटअप रेडी करायला सुरुवात झालेली आहे. आर्यन आहे, आदित्य आहे आणि रोहित भाऊ, त्याचबरोबर मयूर म्हात्रे इथे बसला आहे. कांदे कांदे इथे. तुझं नाव भाऊ? निरंजन. निरंजन आहे. सो आम्ही आता काम चालू केलेलं आहे. सो बघत राहा, आस्ते आस्ते मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की कसं काम होत आहे, काय होत आहे ते. बघा यांची काम करताना या लोकांची किरकिर बघा नुसती. काम करायचं त्या ओमला शिव्या घालतायत. हा काय रे ओम, कसं आहे? चांगला आहे. आता तर बोलत होता चुती आहे एक नंबरचा. हा हे आहेत रोहित भाऊ, आय आर्यन, आर्यन हाय कर, आणि I Aditya. So हे सेटअप करायला आलेले आहेत आणि यांच्यासोबत आहे यांचा इन्चार्ज आहे आज मी. सो आणि शेट तर येत आहेत, मोठे शेट येत आहेत. त्यांनी कलर आणले आहेत, बरोबर आणले आहेत थोडेफार. फक्त एक कलर त्यांना ग्रीन होता तो सिल्वर दिसलाय शेटला. काय बोलणार आता शेटला. सुरुवात बघा, अभी तो सेटअप बाकी है, अभी फिटिंग चालू है. ये देखो, तो आस्ते आस्ते सेटअप होतोय आपला, बघू शकताय. क्यूट फोटो यार ओवीचा.
सो आर्यनचा खास मित्र या इथे उपस्थित झालेला आहे. आता अबोला आहे पण उद्या बरोबर बोलतील. हा आर्यन आहे ना, आता बोलणार ना एकमेकांशी, घरी जाताना बरोबर बोलतील. हा आहे ओम जोशी, आर्यनचा खास एकदम खास मित्र. काहीच थकलो आता खूप. सेटअप वगैरे पूर्ण झालेला आहे. आजच्या ऑर्डरचा डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो, बघा कसं झालंय. आणि आवडल्यास नक्की रिप्लाय करा. आवडला असेल तर नक्की थम्स पाठवा किंवा काही तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करा. बघा तुम्हाला सेटअप दाखवतो कसा केला आहे ते, आणि आवडला तर नक्की दाखवा. आणि हा एक छोटा छोटा मित्र आहे आपला, कामगार आहे, कामगार नाही म्हणजे आपला मित्र आहे. सो तो पण आलेला आज शोला. तुला कसा वाटला सेटअप? आवडला? तुझ्या बड्डेला पण करूया काहीतरी आपण. तुझा बड्डे कधी असतो? हा, याला याला बड्डेच नाही माहिती. चला ठीक आहे, तुम्हाला सेटअप दाखवतो. बघा सेटअप, बघा सेटअप बघा कसा वाटतोय सांगा. Welcome to Ovi's birthday party. बघा हे बघा, हा आहे गेट आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण सेटअप दाखवतो, पाहून घ्या. <laughs> ही बघा पापाची परी. हे बघा सेटअप बघा. आणि कसं वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला सेटअप कसा वाटला ते. सो हा आहे आमचा सेटअप आजचा. हे केलेलं आहे डेकोरेशन आम्ही आणि बघा कसं वाटतंय. सो कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतंय या सेटअपबद्दल. अजूनही बरेच एंटरटेनमेंट बाकी आहे. सो बघा सेटअप आणि कसं वाटतंय ते नक्कीच कमेंट करा. सो गाईज आपल्यासोबत आहे बा, म्हणजे जिचा बर्थडे ओवी आणि तिची मम्मी. सो तुला कसं वाटलं डेकोरेशन?
खूप छान, खूप छान. आम्ही एक्सपेक्टेड केलेला त्याच्यापेक्षा पण सुंदर बनवलं.
पुन्हा पुन्हा ऑर्डर मिळेल ना?
हो हो नक्की.
ये
आमच्या घरातले सगळ्या, बघ माझे बाळ पण खूप हॅपी आहे.
हा, आणि फक्त एकच सांग की तुझ्या भावाला सबस्क्राईब करायला सांग आणि
सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
आणि ऑर्डर पण बलून डेकोरेशन एकविरा इव्हेंटला द्या.
ऑर्डर पण द्या, द्या, नक्की द्या, नक्की द्या.
सो गाईज, बड्डे तर झालेला आहे आता आणि बरंच काही इम्प्लिमेंट्स ठेवलेले आहेत आम्ही. सो आता प दाखवतो तुम्हाला. एक आहे, आम्ही टॅटो आर्टिस्ट पार्टीच्या नुसार पार्टीला पाहिजे होता टॅटो आर्टिस्ट. सो आम्ही टॅटो आर्टिस्ट आज ठेवलेला आहे. सो बघा, हा टॅटो आर्टिस्ट आहे आदित्य,
काय
हे पाहू शकता. हे बॅगा भरून चालले बघा गावाला.
ऐक ना, काय होतंय तुला चारशे रोड आहे, स्टेशन थोडा सांगा ना.
हां सांगतो, दोन मिनटं मीच सोडतो, थांबा.
हे दोन हे आहे, किट आहे.
सो गाईज, शो तर झालेला आहे, सर्व संपलेलं आहे आणि सामान बघा काढलेलं आहे बाहेर सगळं, जेवढं सेटअप लावलेलं सगळं बाहेर काढलेलं आहे. सो आता आता एकच काम राहिलं आहे, काय की इकडनं सामान भरल्यानंतर घरी जायचं आणि झोपायचं. सो पार्टीला पण खूप आवडला आजचा कार्यक्रम. आजचा जो शो होता आपला, जो सेटअप केला होता तो पार्टीला खूप आवडला आहे. सो आता काय बाकीचं काम काय राहिलं नाही, घरी जायचं, झोपायचं. पुढचा ब्लॉग येणार आहे उमरखाडीच्या राजाच्या पाद्यपूजनाचा. सो असंच तुमच्या भावाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, कमेंट आणि शेअर करा. सो गाईज, सर्व झालेलं आहे, आता पोचतोय घरी. सो तो पोचून घरी झोपायचं आहे. खूप थकलो आहे, आज दिवसभर काम करतोय, थकलोय. आता फक्त काम आहे, फक्त घरी जाऊन झोपायचं. सो तुमच्या भावाला शेअर नक्की करा, फॉलो नक्की करा आणि सबस्क्राईब तर जरूरच करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.